नमस्कार मंडळी, सर्वांना पंढरपुरी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर छान असं आज आपण पंढरपुरी आषाढी एकादशी निमित्त मस्त असं काहीतरी फराळाला छानसं बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, आज मी इथं उपवासाचा मेदूवडा साबुदाण्याच्या सहाय्याने बनवणार आहे. तर खूप छान अशी याची टेस्ट आहे. तर या एकादशीला तुम्ही नक्की बनवा. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असा हा उपवासाचा मेदूवडा. सुरुवात करूया. मी इथे एक बटाटा घेतला आहे उकडून, मिरचीची पेस्ट, शेंगदाण्याचा कूट आणि अर्धा कच्चा असा साबुदाणा भिजत घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला पाच सहा तास तरी छान असा भिजवून घ्यायचा आहे. तर अर्धा कच्चाच राहायला हवा, तो जास्त गिचका नको आहे. तर छान असं हे आजचा आज आपण मेदूवडा बनवणार आहोत. तर बघा, उपवास आहे तर उपवासाला काहीतरी वेगळं खाल्लं तर नक्कीच छान वाटतं. इथे एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आता हा भिजवलेला सर्वात प्रथम आपण एक वाटी साबुदाणा घालायचा आहे. मेजरमेंट बघा तुम्ही, एक वाटी साबुदाण्याला अर्धीच वाटी शेंगदाण्याचा कूट लागणार आहे आणि एकच बटाटा लागणार आहे मीडियम साईजचा, जो उकडून घ्यायचा आहे. बटाटाही जास्त उकडलेला नाही पाहिजे, तो अर्धा कच्चाच उकडलेला हवा आहे. आता बटाटा घालायचा आहे. आता याच्यात आपण मिरचीच्या वाटणामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळं मीठ हे आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं नाही आहे वाटताना. आणि काय करायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये तुम्ही एक पळी तेलसुद्धा घालायचं आहे, जेणेकरून जे मिश्रण आहे ते छानसं असं या भांड्याला चिकटलं नाही पाहिजे आणि छान असं त्याचा गोळा बनून तयार झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता, आता मिरचीचं वाटण घातले मी दीड चमचा, तिखट मिरची आहे तर तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार तुम्ही मिरची वगैरे घालू शकता. तर मी आता इथं मिक्सरचा जार जो आहे तो इथं मिक्सरला लावून छान असं फिरवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटाने दोन तीन दोन तीन वेळा मिक्सर फिरवला की छान असं मिश्रण हे जे तयार झालेलं आहे तुम्ही बघू शकता, एकदम मस्त असा गोळा तयार झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्याला कुठेही हे चिटकत नाही आहे. तुम्ही चमच्याला देखील तेल लावून घ्यायचं आहे, तुम्ही तूप घातलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार आहे. तर बघू शकता, हे जसं आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे तसंच ठेवायचं, आपल्याला हे पातळ नाही पाहिजे, त्यामुळं सगळे जे पदार्थ आहेत ते व्यवस्थितच आपल्याला घ्यायचे आहेत मेजरमेंटनी. आता इथं मी एक कढई घेतली आहे, त्याच्यात तेल गरम करायला ठेवले. तेल आपल्याला हाय फ्लेमवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून मेदूवडा विरघळायला नको. तर इथं प्लास्टिकची पिशवी घ्यायची आहे, त्या प्लास्टिकच्या पिशवीवर आता तेल लावायचं आहे आणि आपल्या हातालाही छान असं तेल लावून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने अगदी छोटे छोटे गोळे घ्यायचे आहेत आणि त्याचा मेदूवड्याचा आकार आपल्याला या पिशवीच्या साहाय्याने द्यायचा आहे. या पिशवीवर प्लास्टिकची पिशवी असेल तर काय होतं की मेदूवडा खाली चिटकत नाही, तुम्ही बघू शकता. आता याला मध्ये असं छान असं होल करायचं आहे, बघा तुम्ही ठिकरू शकतं, त्यामुळं मस्त असं त्याची काळजी घेऊनच तुम्हाला हा मेदूवडा तयार करायचा आहे. तर मी आता हे बाकीचे मेदूवडे तयार करून घेते.
अगदी <clears throat> छान प्रकारे हा मेदूवडा आपल्याला बनवून तयार दिसेल. बघा तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही तेल गरम चांगलं केलं नाही तर मेदूवडे याच्यात विरघळू शकतात, त्यामुळे तेल छान गरम करून घ्यायचं आहे. नंतरच गॅसची फ्लेम कमी करायची आहे, जेणेकरून तो मेदूवडा छान आतमधूनसुद्धा फ्राय होईल. तुम्ही बघू शकता तेल तापले, याच्यात मी मेदूवडे घातलेले आहेत. तर मेदूवडा कसा विरघळतो हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे की कुठल्या टेम्परेचरला तेल असेल तर मेदूवडा विरघळतो आणि कुठल्या टेम्परेचरला तेल नसेल, चांगलं तापलेलं असेल तर मेदूवडा अगदी छान तयार होतो, विरघळत नाही. आता छान असे शेलो फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मेदूवडे विरघळायला लागलेले आहेत, कारण हे तेल तापलेलं नाही आहे. तेल जर तापलेलं नसेल तर मेदूवडे विरघळतात. आता बघा मी एक छान प्रकारे मेदूवडे तळून घेतलेले आहेत हाय फ्लेमवर आणि नंतरच हाय गॅसची फ्लेम आपल्याला छोटी ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला उपवासाचा साबुदाण्यापासून मेदूवडा तयार आहे. तर हे बघा विरघळलेले मेदूवडे. जर तुम्ही तेल गरमच नाही होऊ दिलं व्यवस्थित तर तेल आता असे मेदूवडे हे विरघळून जातात. नीट लक्षात ठेवा, तेल चांगलं तापलं पाहिजे. हे बघा तुम्ही तयार आहेत छान असं आपले उपवासाचे साबुदाण्याच्या पासून मस्त असे मेदूवडे. तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली उपवासाच्या मेदूवड्यांची मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या एकादशीला हे मेदूवडे तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता तुम्ही हे दह्यासोबत खोबऱ्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. तर बघू शकता छान असे हे मेदूवडे तयार आहेत उपवासाचे. तर तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मेदूवड्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.